नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. आज महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी मतदान होत आहे. प्रचाराची रणधुमाळी पूर्णपणे संपलेली आहे. आता आजच्या दिवसाचं महत्त्व अतिशय महाराष्ट्रभर, कारण महाराष्ट्राचं भवितव्य ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला ज्या बाबी घडल्या त्याचा आता पुन्हा त्या घडणार नाहीत याची काळजी घेतली जाते आहे. हरियाणामध्ये विधानसभेच्या निवडणुका होत असताना तिकडे पुन्हा भाजपचा विजय होईल असं कोणीच म्हणत नव्हतं. सगळीकडे माध्यमांमध्ये काँग्रेसची चर्चा होती. मात्र निवडणूक निकाल जेव्हा लागला तेव्हा भाजप पुन्हा निवडून आले. आता हरियाणा पॅटर्न म्हणून तो चर्चेला जातो आहे, कारण त्या मतदारसंघामध्ये सगळ्याच प्रांतात हरियाणा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी मतदार जागृतीचं अभियान ज्या पद्धतीनं राबवलं आणि इकडे तिकडे न पाहता आपला विधानसभा मतदारसंघ अधिकाधिक मतदान कसं होईल याकडे त्यांनी लक्ष वेधलं. महाराष्ट्रात पुन्हा याच पद्धतीचं नियोजन केलं जात आहे. आजच्या मतदानाच्या दिवशी एकूण उलेमानी, सय्यद उलेमा जो आहे नोमानी, त्यांनी जे आवाहन केलं महाविकास आघाडीला मतदान करा आणि त्यांनी ज्या मागण्या केल्यात 17, त्याच्यावरती आम्ही विचार करू असं नाना पटोलेंनी सांगितलं आहे. आता त्याला उत्तर देण्यासाठी म्हणून एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे याचाच एक भाग 100% मतदान करा, हिंदुत्वाचा विचार करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभे राहा, देव देश आणि धर्मासाठी जो कटिबद्ध आहे त्या व्यक्तीच्या पाठीमागे उभे राहा असं आवाहन केलं जात आहे. 100% मतदान व्हायला हवं यासाठी गेले जवळपास 15-20 दिवस झाले घरोघरी स्वयंसेवक फिरतायत. काहीही करा, मतदानाला तुम्ही घरातून बाहेर निघा. सकाळी 7 वाजता मतदानाच्या रांगा लागल्या पाहिजेत. लवकर मतदान करा आणि मतदानासाठी लोक घरातून बाहेर निघतील, ते मतपेटीपर्यंत पोहोचतील आणि मतदान करतील याचं नियोजन केलं जात आहे.
काही लाख स्वयंसेवक महाराष्ट्रामध्ये या अभियानामध्ये सहभागी आहेत आणि यात वारकरी संप्रदायाचे लोक आहेत, महाराज आहेत, त्यांचे आवाहन एकूण मतदारापर्यंत फिरतायत. जर तिकडे वोट जिहाद जर केला जात असेल तर आपल्या लोकांनी गप्प बसायचं का? मग पंढरपूरचे आत्ता सहअध्यक्ष जे आहेत गहिनीनाथ महाराज औसेकर,
सगळ्या कुटुंबियांना घेऊन तुम्ही मत टाका.
ते आवाहन करतायत. चैतन्य महाराज देगलूरकर, अशी मोठी यादी आहे. हे सगळे मतदारांना आवाहन करतायत, घरातून बाहेर पडा, तुम्ही आळस करू नका. तुम्ही आळस न करता मतदान केलं तरच तुमच्या घरामध्ये तुळस शिल्लक राहील आणि मंदिराचा कळस शिल्लक राहील. आता सीमेवरती जाऊन शत्रूला गोळ्या घालण्याची गरज नाही आहे, मतपेटीतून मतदान करा, पुरेसं आहे. ही देखील देशभक्ती आहे असं आवाहन केलं जात आहे. माहिती नाही आता मताच्या टक्क्यात किती फरक पडतो. लोकसभेच्या पेक्षा विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला लोक जरा अधिक जागरूक असतात आणि ही निवडणूक इतकी वेगळ्या पद्धतीची आहे, आपल्याला आश्चर्य वाटायला नको. या निवडणुकीमध्ये अमेरिका, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, अशा दुबई वेगवेगळ्या ठिकाणी नोकऱ्या करणारे लोक मतदानासाठी आलेत. कारण एका मतासाठी जर दुबईवरनं लोक येतोयत, मस्कतवरनं लोक येतात, तर आपण का नाही यायचं असं आवाहन केलं गेलं. मग मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, हैदराबाद अशा ठिकाणी आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी जे लोक आहेत महाराष्ट्रातले, ते मतदानासाठी आपल्या गावाकडे येत आहेत. गावच्या सोसायटीची निवडणूक आहे, ग्रामपंचायतीची निवडणूक आहे, त्यावेळची जी जिद्द असते अगदी तशी जिद्द या वेळेला विधानसभा निवडणुकीसाठी दिसून येते आहे. आता मताचा टक्का किती पडेल, म्हणजे किती फरक पडेल हे कळेलच, पण लोक जागरूक झालेले आहेत, मतदार जागरूक झालेले आहेत आणि मुस्लिम धर्मीय आवाहन करून महाविकास आघाडीच्या पाठीशी उभे राहा असं सांगतायत, तर मग महायुती बळकट करण्यासाठी हिंदू मंडळींनी एकत्र येण्यात काय अडचण आहे? आणि आत्ता दिसतंय त्यानुसार याचा फटका बसू शकतो. ह्याचं नियोजन तर उत्तम आहे, अधिकाधिक मतदान लोकांनी करायला पाहिजे. दुर्दैवाने बघा, अजूनही याही स्थितीमध्ये लोक पर्यटनासाठी बाहेर गेलेले आहेत. आमचं अगोदरच आरक्षण झालं होतं, आम्ही काय ते 4च दिवसासाठी जातो आहेत, कारण ह्याला लगेच जोडून रविवार मिळतो आहे. वेगवेगळी कारणं आहेत.
म्हणजे कसं आहे की आपल्याकडे ही जी जागरूकता आणि हे सगळं जे आहे ते सुशिक्षित लोकांमध्ये, खास करून उच्च शिक्षितांमध्ये, ज्यांचं इन्कम जे आहे ना ते मोठं आहे, त्यांना असल्या कुठल्याच योजनांची, लाडकी बहीण अमुक यांची गरज नाही, अशी मंडळी मतदानावरती बहिष्कारच म्हणायचं एका अर्थाने, हो की नाही? म्हणजे मतदानाप्रती जागरूक असत नाही आहेत. यांना या देशाचे नागरिक म्हणून घ्यायला लाज कशी वाटत नाही? कारण आपलं काही कर्तव्यच ते पार पाडत नाही आहेत. जर मी या देशाचा नागरिक असेन तर मला मतदानाचं कर्तव्य बजावलंच पाहिजे. कोणालाही मतदान द्या, पण मतदान करा, मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. हे अधिकाधिक लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. कारण काय, कोण सत्तेत येईल कोण जाईल, परंतु तुम्ही जर या पद्धतीने वागायला लागला तर मग निष्क्रियता निर्माण होईल. पुढच्या पिढीमध्ये केवळ हक्काची जाणीव होईल, कर्तव्याची जाणीव राहणार नाही. आणि जसे हक्क महत्त्वाचे आहेत तसे कर्तव्य महत्त्वाचे आहेत, हे आवर्जून आपण पुढच्या पिढीवरती बिंबवलं गेलं पाहिजे. घरोघरी हा संस्कार असायला पाहिजे. हा निवडणूक हा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये अधिकाधिक जणांनी सहभागी व्हायला पाहिजे, असं आवाहन इंद्रधनुष्यच्या वतीने आम्ही दर्शकांप्रती करतो. आशा आहे की दर्शक आपलं मतदान अधिकाधिक लोकांपर्यंत जावं, म्हणजे आपलं मतदान करतील आणि अधिकाधिक जणांनी मतदान करावं यासाठी ते स्वतः प्रयत्नशील राहतील. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.